लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा आज मतदानाचा दिवस होता. सकाळी सात वाजतापासून मतदानाची प्रक्रिया सुरू झाली. आताही मतदानाची प्रक्रिया सुरू आहे, कारण जे मतदान मतदार हे मतदान केंद्रावर सहा वाजताच्या अगोदरपर्यंत पोहोचलेले आहे, त्यांना केंद्रप्रमुख जे नोडल ऑफिसर आहे त्यांनी त्यांना आतमध्ये प्रवेश घेतला आणि गेट बंद केलेले आहे. ही प्रक्रिया रात्रीपर्यंत चाल चालवून चालणार, त्यानंतर आकडा येणार. परंतु एक अनुमानित आकडा आपल्याकडे पासष्ट ते सत्तर टक्के मतदान होण्याची शक्यता आहे. आणि यावर आपण काय पूर्ण पार्श्वभूमीवर या मतदारसंघामध्ये navneetrana भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवार होत्या, याच प्रकारे बळवंत वानखडे हे महाविकास आघाडी काँग्रेसचे उमेदवार होते आणि त्याचप्रकारे प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार म्हणून दिनेश बुब हे मैदानात होते. आमदार बच्चू कडूंनी हा पहिल्यांदा खासदारकीचा उमेदवार दिला आणि या तिन्ही उमेदवारांमध्ये काय कोण पुढे राहील, कोणाला कसा कौल मिळाला या संदर्भात आपण सिटी न्यूज अमरावतीच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार ज्यां ज्यांचं पत्रकारिता क्षेत्रामध्ये मागील पंचवीस वर्षापासून योगदान आहे असे जयकुमारजी चर्जन. चर्जन सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
काय म्हणणार, ही पूर्ण निवडणूक बघितल्यानंतर काय म्हणजे कोण पुढे राहील कोण मागे राहील, आता तर पेट्या बंद होणार आणि हे चार जूनलाच कळणार, काय म्हणणार आपण एकूणच या निवडणुकीसंदर्भात?
maharashtra च्या गेल्या दोन वर्षाचं जे राजकारण आपण पाहिलं, या गेल्या दोन वर्षाच्या राजकारणामध्ये पक्ष फुटाफुटी आणि ह्या अनेक प्रश्नावर ज्या चर्चा झाल्या त्यामध्ये लोकांचे प्रश्न, लोकांना लोकांचे प्रश्न घेऊन ही निवडणूक लढल्या गेली. या निवडणुकीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असं की या निवडणुकीमध्ये इथे केंद्रीय गृहमंत्र्याची सभा झाली, अचलपूरला राहुल गांधींची सभा झाली आणि त्याच टोळीची सभा amravatiला बच्चू कडू आणि त्यांच्या मिसेसची झाली. ह्या तीन बलाढ्य सभा झाल्यानंतर बऱ्या बऱ्या अंशी निवडणुकीचं जे वातावरण होतं ते लोकांमध्ये एक जागृती आणि मतदान करावं एक स्वयंपूर्तता त्यामध्ये आली. पण मुद्द्यांवर निवडणूक झाली असं अजूनही म्हणता येणार नाही. काही लोकांनी भावनिक साथ घातली. तर एकूण मतदानांमध्ये एक उत्साह मला या निवडणुकीमध्ये दिसला. साधारण सत्तर बहात्तर टक्के जर आता वोटिंग चालू आहे काही ठिकाणी, आपण पंच्याहत्तर टक्केच्या आसपास जर मतदान झालं तर ही मतदान लोकशाहीसाठी अत्यंत चांगली म्हणजे एक, एक गोष्ट आहे की मतदानाचा टक्का वाढणे हे एक सुदृढ लोकशाहीचं लक्षण आहे. आणि आता वाढलेला टक्का नेमकं कोणाकडे जातोय हा भाग आहे. काही जातीय समीकरणं गेल्या दोन तीन दिवसामध्ये तेज झाली, काही धार्मिक प्रश्न तेज झाले. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची वाटते. म्हणजे सगळ्याच पक्षांनी अत्यंत चांगला प्रयोग म्हणजे आपला प्रचार केला त्याआधी.
आणि काही ठिकाणी वाद हे दोन पक्षामधले युक्तिवाद युक्तिवाद गेले आपण बघितले. बच्चू कडूंनी अत्यंत आग्रही भूमिका घेतली आणि राणांचं आणि त्यांच्या या वैरावर सुद्धा एक वेगळा मेसेज मतदारसंघामध्ये गेला. पण शेवटच्या दिवशी मतदारांनी हा सगळा संयम राखून ज्या पद्धतीनं मतदान केलं, मला असं वाटतं की या भारतीय लोकशाहीला पोषक असं हे मतदान झालं. सर्व मतदारांचे आपण आभार मानले पाहिजे की शांतता कुठेही कुठलाही अनुचित प्रकार न करता एक राष्ट्रीय बाबासाहेबांनी दिलेली जी स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व आहे त्या बाबासाहेबांच्या संविधानाने बाबासाहेबांनी दिलेल्या तत्वाला आधारून ही निवडणूक झाली. कौल काही असला तरी मतदारांचा आपण एक पत्रकार म्हणून जेव्हा आपण जातो की वाढलेला जो टक्का आहे, वाढलेलं मतदान हे बहुतांश काँग्रेसकडे गेलं असं लोकांचा कौल वाटतो. त्यामुळं शेवटची लढत ही काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षामध्ये होईल. आता जे आहे ते भविष्य बंद झालं आहे.
एकूणच या निवडणुकीमध्ये मागील वीस वर्षापासून हा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव जरूर आहे, परंतु अनुसूचित जातीमध्ये विशेष म्हणजे बौद्ध बांधवांना कधी नेतृत्व नाही मिळालं. वीस वर्षा अगोदर मध्ये ज्या प्रकारे आजपर्यंत लोकांनी बघितली शिवसेना एकच आहे, शिवसेना म्हणजे धनुष्यबाण, लोकांनी बघितली राष्ट्रवादी एकच आहे, राष्ट्रवादी म्हणजे घड्याळ. परंतु हे जे चित्र maharashtra मध्ये झालं, जे एक अजितदादा पवारचा गट हा नवनीत राणासोबत होतं आणि शरद पवार यांचा गट हा बळवंत वानखडेच्या सोबत होता. बळवंत वानखडे हे प्रचारार्थ सायन्स संस्कृती भवनमध्ये आले होते, अजितदादा नवनीत राणासाठी आले होते, उद्धव ठाकरे बळवंत वानखडेसाठी आले होते आणि दुसरीकडे ekanathshinde हे नवनीत राणासाठी आले. म्हणजे हे गटबाजी, जे पक्षाची जी गटबाजी आहे जी पहिल्यांदा इतिहासात घडली त्याची सुद्धा पडसाद येणार.
की जे आधी जे अभंग पक्ष होते त्यांच्यामध्ये फुटफुट पडल्यानंतर ते वेगवेगळे झाले, त्याचा निश्चितच मतदारावर किंवा तिथल्या कार्यकर्त्यावर एक परिणाम होत असतो की कालपर्यंत ज्यांची आपली बांधिलकी असती, एकदा जो झेंडा आपण गळ्यामध्ये घातला, त्यांचा जो पक्षाचा घातला, तो थोडा परिणाम आपल्याला इथे दिसतोच. पण जे की पवार साहेबांना मानणारा एक मोठा वर्ग आहे, तो साधारणतः पन्नासच्या वरचा पण म्हणजे वयोगटातला आहे आणि काँग्रेसला मानणारा एक मोठा वर्ग आहे. राहुल गांधीचं जी सभा झाली परतवाड्याला आणि राहुल गांधींनी जे मुद्दे उपस्थित केले ते मला असं वाटतं बेरोजगार बेरोजगाराची असेल, आदिवासीचा प्रश्न असेल, महिलांचा प्रश्न असेल, महिला सबली सबलीकरणाचा असा असे प्रश्न केंद्रीय गृहमंत्र्याच्या तोंडी दिसले नाही किंवा मुख्यमंत्र्यांनी जी भाषा amravati येऊन बोला करायला पाहिजे होती amravati च्या संदर्भामध्ये, amravati च्या विकास संदर्भामध्ये, ते त्यांना बोलता आलं नाही. मला असं वाटतं की ही ते त्यांचं अपयशच आहे.
म्हणजे एकूणच या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे मागच्या वेळेस नवनीत राणासोबत मेळघाटचा पूर्ण कौल होता, जास्तीत जास्त मतदान मेळघाटामधून लीड त्यांना मिळालं, परंतु यावेळेस प्रहार जनशक्ती पक्षाचा एक तिथं आमदार आहे राजकुमार पटेल, त्या त्याचं काही नुकसान होणार का यावेळेस?
हो, बरोबर आहे ना. म्हणजे बेरोजगार बेरोजगारांचे प्रश्न आहे. आता ही निवडणूक स्थानिक पातळीवर जर बघता तर आपल्या इथे फिनले मिल आहे. फिनले मिल दररोज एक कोटी रुपयांनी ती फायद्यात असताना एन टी सीने ती बंद केली. शकुंतला रेल्वेचा प्रश्न कायमच आहे. मग इथे सगळा कॉटन बेल्ट असताना संत्रा संत्र्याचं उत्पादन नेहमी होते, कापसाला भाव नाही, हे सगळे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न असो, रोजगारांचे प्रश्न असो, ते सगळे एकत्रित आले आणि ही निवडणूक अत्यंत त्या प्रश्नावर लढली गेली मला असं वाटतं.
आपलं असं वाटतं की हे जे मताधिक्याचं जे जी तिरंगी लढत झाली आणि यामध्ये डिफरंट किती राहील, जे जो ज्याला यश येईल, जो जो जिंकणार निवडणूक, काय असं तुमचं काय कौल?
साधारणतः म्हणजे आपण एक लाखाच्या आसपास, म्हणजे एक लाखाच्या आत ही निवडणूक कुणी आला तो जिंकू शकतो. राणा आल्या त्याही एक लाखाच्या आत मताने निवडून येईल आणि काँग्रेसचे आले तर तेही. पण एक वैशिष्ट्य असं या निवडणुकीचं की नौका उमेदवार होता. काँग्रेस पक्षाने अत्यंत नौका उमेदवार दिला, तो फार कुठं बोलला नाही, अत्यंत संयमाने तो निवडणूक लढला. त्या उलट राणा असो की बाकी इतर लोक होते, थोडे वाचाळ वाटले लोकांना.
याचा फरक पडणार असं ज्या प्रकारे आता जागोजागी काँग्रेस नेत्या ॲडव्होकेट yashomatithakur ज्या आमदार आहेत दिवसाच्या हे भडकल्या, बबलू देशमुखांनी आपले सभा घेतल्या मोठ्या मोठ्या, सुनील देशमुख आहेत, ज्या प्रकारे या मतदारसंघामध्ये जितके दर्यापूर म्हणजे काँग्रेसचे जे नेते आहेत ते सर्व राणा विरोधात होते, भाजपचे काही नेते राजा राणाच्या विरोधात आहे होते, काम केलं नाही केलं त्यांचं त्यांना माहिती आहे, पण चर्चा आहे की त्यांनी काम नाही केलं असं बोलल्या जात आहे. आणि ज्या प्रकारे विरोध होता म्हणजे सहा आमदार विरोधात आणि एक हारलेला खासदार विरोधात, इकडे एकीकडे माजी खासदार आनंदराव अडसूळ आपलं समर्थन करतच नाही नवनीत राणाला, दुसरीकडे त्यांचा मुलगा दर्यापूर मतदारसंघाचा माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ म्हणते की आम्ही navneetrana का समर्थन किया, ते घरी येऊन आम्ही त्यांना ते ओवाळणी घालतात, औक्षवंत करतात, म्हणजे काय चित्र आहे?
कसं आहे की दोन वर्षाच्या राजकारणामध्ये हे सगळे लोक तरबेज झाले.
उमेदवार विरोधात उभा करणे म्हणजेच हा कुठंतरी याचे राज्यात पडसाद उमटणार का? एकीकडे देशाचे गृहमंत्री अमित शहा म्हणा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे मुख्यमंत्री ekanathshinde नवनीत राणाच्या प्रचाराला आले, एकीकडे इकडे त्यांची प्रचार सभा सुरू होती सायन्स स्कूलवर, दुसरीकडे नेहरू मैदानावर बच्चू कडू गरजत होते. हे जे विषय आहे ते पडसाद भविष्यात राज्यात उमटतील का?
मुळातच बच्चू कडू हा लढ लढवय्या वृत्तीचा माणूस आहे. शिवसेनेच्या मुशीतून तयार झालेलं ते नेतृत्व आहे आणि ज्याला अगदी खेळ म्हणजे उत्तम खेळा खेळाडू जसे होते ते प्लेअर, तसेच अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक व्हावी असा त्यांचा एक एकूण कल राहिला आहे. पण त्यांना कोणी आव्हान दिलं असेल, शेवटी स्वाभिमान प्रत्येकाला असतो. बच्चू कडूंनी आपले दोन आमदार घेऊन यांना पाठिंबा दिला, पण त्यांच्या जे काही त्यांच्या चर्चा झाली असेल, ती सगळी म्हणजे मुख्यमंत्री असो उपमुख्यमंत्री असो, ही मोठी माणसं आहे, त्यांच्या काय आतल्या गोष्टी झाल्या त्या आपल्याला बोलता येणार नाही. पण कुठेतरी त्यांचा स्वाभिमान दुखावला आणि त्या
दास दादासाहेब गवई, दासू गवईजी होते आणि त्यावेळेस त्यांना काँग्रेसने कुठेतरी दोन हजार चारला इथे तिकीट दिली होती, परंतु त्यांना सुद्धा यश आलं नाही. दोन हजार चार मध्ये अपक्ष म्हणून माजी नगराध्यक्ष रफिक शेठ उभे झाले होते, त्यांनी चांगले मतं घेतले. पहिल्या क्रमांकावर अनंत गुडे राहिले होते, दुसऱ्या क्रमांकावर आमदार बच्चू कडू राहिले होते, जे चौदा हजार मतांनी पराभव त्यांचा झाला होता. त्याच निवडणुकीची पुनरावृत्ती झाली का असं बळवंत वानखडे रासू गवईच्या भूमिकेमध्ये आज दिसतं असं बोललं जातं.
जातीय समीकरण तेच झालीच ना, कारण कसं आहे की इथे आंबेडकरी आंबेडकरी माणूस चालत नाही. आंबेडकरी चळवळीमधून आलेला जो एस सी आहे तो चालत नाही. त्याच्यासाठी मग त्यांच्याबद्दलही काही जे एखादं प्रकरण म्हणजे पांढरीला प्रकरण घडलं होतं, असे प्रकरण काल समाज माध्यमावरून विनाकारण त्यांच्या बदनामीचे गेले. वास्तविक या प्रकरणामध्ये काही तथ्य नसते, पण भावनिक जो भावनेच्या म्हणजे कुंपणावरला मतदार आहे, ज्याला कुठलीही जाणीव नसते, जो आता लोक म्हणतात म्हणून जाणारा जो मतदार असतो, त्यामध्ये थोडा हा दोन चार टक्क्याचा फरक पडू शकतो.
आमदार बच्चू कडू यांनी आपला उमेदवार इथे दिनेश बुबच्या माध्यमातून टाकला, कुठेतरी प्रहार जनशक्ती पक्षाच्या उमेदवारमुळे नुकसान कोणाला होईल?
बच्चू कडू हे अत्यंत चतुर राजकारणी आहे. त्यांची प्रत्येक खेळी ही भविष्याचा वेध घेणारी असते. मागच्या वेळेला त्यांनी पहिला प्रयोग डॉक्टर जामठेंच्या वेळेस जेव्हा केला तेव्हा फॉर्म भरताना किंवा निवडणूक फार मोठी रॅली काढली होती आणि त्या रॅलीवरून सं निवडणुकीचे संदर्भ बदलतील काय अशा सारखी काही चर्चा राहिली, पण प्रत्यक्ष मतदानामध्ये ते झालं नाही. यावेळेला स्वतः जो उमेदवार होता तोही रुग्णसेवक होता, त्याचं स्वतःचंही वलय होतं, त्याचं त्यांचं स्वतःचं वलय आणि बच्चूभाऊंचे मतं असं मिळून ती चांगली लढत देऊ शकते.
एकूणच या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे मैदानाचे मुद्दे गाजले, ज्या प्रकारे जे आजपर्यंत निवडणुकीमध्ये जिल्ह्यामध्ये इतकं लोकसभेमध्ये वातावरण नाही तापलं, एक दुसऱ्यावर तंच करणे, एक दुसऱ्यावर काही म्हणणे, म्हणजे स्तर सोडून राजकीय स्तर सोडून ज्या प्रकारे टीका टिप्पणी राणा आणि बच्चू कडू समोर समोर झाले आणि हे विषय जे गाजले याच्यात काही परिणाम निवडणुकीत होईल.
तुम्हाला आधीच म्हटलं की बच्चू कडू अत्यंत चाणाक्ष राजकारणी आहे. बच्चू भाऊंनी या सगळ्या बाबीचं सोनं केलं. म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी कायद्याचं का दाखवून आमची आधी परवानगी होती, परवानगी मागितल्यानंतर तुम्ही आम्हाला नाकारता कसे, हा जो एक कायद्याचा मुद्दा आहे ती त्यांची बाजू अत्यंत भक्कम होती आणि त्याला पवारांपासून तर काँग्रेसनी सगळ्यांनी त्या त्यांच्या तेवढ्या भूमिकेला पाठिंबा दिला होता. जे काही आव्हानं त्यांच्यासमोर निर्माण झाली त्याचं बच्चू भाऊंनी सोनं केलं. दुसरा भाग आपण याचं पाहतो की नैनाताईंनी मांडलेली जी मतं आहे, नैनाताईचं जे भाषण आहे ते नुसतं भाषण नव्हतं, तर त्यांनी केलेलं भाषण ही लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत पोषक, अत्यंत परिपक्व राजकारणी त्यांच्यामधून मला दिसल्या. वास्तविक त्या संत वाङ्मयातून आलेले आहे, ते अत्यंत अभ्यासू असं नेतृत्व आहे, पण अत्यंत संयमी भाषण त्यांनी केलं. आणि त्यांनी म्हटलं की बच्चू कडूला किंवा प्रहारला कोणीच हरू शकत नाही, तुम्ही आत्म आत्म स्वाभिमान गमावू नका, स्वाभिमानच आपल्याला हरू शकतो. म्हणजे ह्या ज्या बाबी आहे की त्या बाईनी वातावरणामध्ये जीव ओतला आणि लोकांमध्ये अक्षरशः हे केलं.
एकीकडे आमदार बच्चू कडू हे हे maharashtra च्या राज्याच्या सरकारमध्ये आहेत.
की सगळ्या अर्थात पत्रकारांनी ह्या गोष्टी बोलू नये. पत्रकारांना बऱ्याच गोष्टी माहीत असतात, पण प्रत्येक गोष्ट जसं राजकारणासारखंच पत्रकारांचं जग असतं की हे जे भडकाऊ भाषण आहे किंवा जोऱ्याने बोलून आपण एखाद्यावर एखाद्यावर आपलं मत लादू शकत नाही, तीच गोष्ट अत्यंत संयमानं आपल्याला आणि शांत बोलूनही लोक ऐकू शकतात. आम्ही सुदाम देशमुखांच्या चळवळी बघितल्या, त्यांच्या भैयासाहेब देशमुखांची निवडणूक बघितली. आपल्या अचलपूर मतदारसंघाच्या बाबतीत जर बोललो तर स्वर्गीय विनायकराव कोडेंची निवडणूक बघितली. ही अत्यंत संयमी नेते म्हणजे नेते होते. वसुधाताईंची बघितली, वसुधाताई कधीही कधी कोणावर भडकल्या नाही, अत्यंत शांततेने ह्या गोष्टी असतात. पण पंजाबराव देशमुखांपासून तर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, डॉक्टर गाडगे म्हणजे डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, गाडगे बाबा आणि राष्ट्रसंतांचा हा देश आहे, विचारांचं अत्यंत परिपक्व इथे amravati जिल्ह्यामध्ये पेरलेलं आहे. जिथे वैचारिकच बैठक आहे अशा वेळेस एक सुज्ञ मतदार, मला बुद्धिजीवी मतदार हा अत्यंत चर्चा करताना दिसला आणि तो बुद्धिजीवी मतदार ज्याला आपण निर्णय घेणारा घटक म्हणतो किंवा तो घटक मला यावेळेला काँग्रेसच्या कडे झुकलेला दिसला.
एकूणच आपल्यासोबत होते वरिष्ठ पत्रकार जयकुमार चर्जन, ज्यांचा एक मोठा दांडगा अभ्यास या मतदारसंघामध्ये आहे. या मतदारसंघामध्ये सुदाम काका देशमुख असो, इथे वसुधाताई देशमुख यांनी निवडणुका लढवल्या आणि या यावेळी ज्या निवडणुका झाल्या ते आजपर्यंत इतिहासामध्ये झाल्याच नाही. गट, तट, पक्ष, एका पक्षाचे दोन पक्ष, म्हणजे या निवडणुकीमध्ये कोणाला कोणाचा कौल भेटणार. यावेळेस मतदार जो आहे तो सुद्धा संभ्रममध्ये होता, परंतु मतदारांनी लोकशाहीचा हा जो त्यांना अधिकार दिलेला आहे तो राष्ट्रीय अधिकार मोठ्या ताकदीने केला आणि या जिल्ह्याचा नाव हा संपूर्ण maharashtraमध्ये जाईल की सर्वात जास्त मतदान या जिल्ह्यामध्ये झालं असून कोण निवडून येणार यावर येणाऱ्या चार तारखेला आपण चर्चा करू. मी नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, परतवाडा.